महापालिकेवर शिवसेनेचा झेंडा फडकणार, भाऊसाहेब घुगे, जिल्हाप्रमुख शिवसेना. महाराष्ट्रामध्ये नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या असून आता सर्वच पक्षांच्या बैठक आणि मोर्चा बांधणीला सुरुवात झाली आहे. जालना महानगरपालिकेवर शिवसेनेचाच झेंडा फडकणार असल्याचं शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी म्हटलंय. या विषयावर घुगे यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी रवी शिकारे यांनी.
महाराष्ट्रामध्ये विधान निवडणुका संपल्यानंतर आता अ, स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी सर्व पक्षांनी मोर्चे बांधणी आणि बैठका सुरू केलेल्या आहे. जय्यत तयारी केल्याचं आपल्याला अ, या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे आहेत. अ, साहेब, काय सांगाल नेमकं? विधानसभेच्या निवडणुका नुकत्याच पार पडलेल्या आहे. सध्या महानगरपालिका निवडणुका आहेत, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समित्या आहेत, त्याची कशा पद्धतीने तयारी सुरू आहे?
महाराष्ट्र राज्यामध्ये नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली या लढलेल्या निवडणुकीमध्ये घवघवीत असं यश महायुतीला मिळालं.
बरं.
त्यामध्ये सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री झाले व उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवार आणि शिंदेसाहेबांच्या हातात मग उपमुख्यमंत्र्याची धुरा आली.
हो.
आणि आता साहजिकच सर्वांना वाटतं की आता विधानसभेच्या निवडणुका झाल्या, लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि कार्यकर्त्यांच्या ज्या निवडणुका आहे ह्या बऱ्याच वर्षानं काही तांत्रिक अडचणीमुळे, कोर्टाच्या अडचणीमुळे प्रलंबित आहे. बावीस जानेवारीला ओबीसीचा निकाल आहे. ओबीसी आरक्षणाबद्दल स्थानिक स्वराज्यामध्ये जे ओबीसीचं आरक्षण आहे त्याबद्दल बावीस जानेवारीला कोर्टात तारीख.